विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न आहे राज्यसेवा पूर्व परीक्षा 2021 चा राज्यघटना संदर्भात प्रश्न आहे. हा प्रश्न विधेयकासंदर्भात आहे. मग अगोदर आपण विधेयकांची माहिती घेऊया, नंतर प्रश्नाकडे जाऊया. आपण बघतो आपल्या राज्यघटनेमध्ये चार प्रकारचे विधेयक आहेत. एक आहे सर्वसाधारण विधेयक, दुसरं वित्तीय विधेयक, 3 नंबरचं धनविधेयक आणि 4 नंबरचं घटना दुरुस्ती विधेयक, बरोबर ना? आता एका एका विधेयकासंदर्भाची थोडक्यात माहिती घेऊया. सर्वसाधारण विधेयक आणि वित्तीय विधेयकासंदर्भात आपण एकत्र माहिती घेऊया. जर संसदेच्या दोन्ही सभागृहांनी, मग लोकसभा असेल किंवा राज्यसभा असेल, दोन्ही सभागृहांनी सर्वसाधारण विधेयक आणि वित्तीय विधेयक पारित केलं तर राष्ट्रपतींकडे कोणते पर्याय असतात? तर कलम 111 अंतर्गत राष्ट्रपतींपुढे तीन पर्याय उपलब्ध असतात. पहिलं, विधेयकांना संमती देणे, दुसरं विधेयक स्वतःकडे राखून ठेवणे आणि तिसरा पर्याय विधेयक दोन्ही सभागृहांकडे पुनर्विचारार्थ पाठवणे. आता विधेयक एकदा पुनर्विचारार्थ पाठवलं आणि दोन्ही सभागृहांनी परत एकदा त्याला संमती दिली आणि ज्यावेळेस ते विधेयक राष्ट्रपतीकडे आलं, राष्ट्रपतींना त्या विधेयकाला संमती देणं बंधनकारक आहे. आता पुढे बघा, धनविधेयक. धनविधेयकासंदर्भात धनविधेयक लोकसभेमध्ये मांडत असताना राष्ट्रपतींची पूर्वसंमती घ्यावी लागते. मी लोकसभा हा शब्द जाणून बुजून त्या ठिकाणी जोरात उच्चारतो. याचा अर्थ काय, तर धनविधेयक फक्त लोकसभेमध्येच मांडलं जातं. आता धनविधेयक मांडत असताना राष्ट्रपतींची पूर्वसंमती घ्यावी लागते. आता एकदा काय धनविधेयक पारित झालं दोन्ही सभागृहामध्ये, राष्ट्रपतींकडे गेलं तर राष्ट्रपतींना त्याला संमती द्यावीच लागते. फक्त दोनच पर्याय आहेत, एक तर संमती देणे किंवा स्वतःकडे राखून ठेवणे. धनविधेयक राष्ट्रपती संसदेच्या सभागृहाकडे पुनर्विचारार्थ पाठवू शकत नाहीत. आणि घटना दुरुस्ती विधेयक, घटना दुरुस्ती विधेयक दोन्ही सभागृहामध्ये पारित झाल्यानंतर ज्यावेळेस राष्ट्रपतीकडे जातं, राष्ट्रपतींना त्या ठिकाणी त्याला परत पाठवता येत नाही. 24वी घटना दुरुस्ती 1971 अंतर्गत राष्ट्रपतींना घटना दुरुस्ती विधेयकाला सही करणे किंवा मान्यता देणे बंधनकारक आहे. आता प्रश्न बघा, खालील विधाने विचारात घ्या आणि योग्य विधाने किंवा कोणती विधाने बरोबर आहेत हे ओळखा. पहिलं विधान काय आहे की राष्ट्रपती कोणतेही सर्वसाधारण विधेयक संसदेकडे पुनर्विचारासाठी पाठवू शकतात. म्हणजे कोणतंही सर्वसाधारण विधेयक राष्ट्रपती संसदेकडे पुनर्विचारार्थ पाठवू शकतात. आपण बघितलं की कलम 111 मध्ये राष्ट्रपती पुनर्विचारार्थ पाठवू शकतात, म्हणजे स्टेटमेंट बरोबर आहे. ओके, ए बरोबर आहे. ए ह्या ठिकाणी याला कट करा. पुढे बघा, आणि इथं काय विचारलंय, वरीलपैकी एकही बरोबर नाही, एक बरोबर आहे, म्हणजे हा ऑप्शन सुद्धा गेलेला आहे. दुसरा ऑप्शन बघा, राष्ट्रपती धनविधेयक संसदेकडे पुनर्विचारासाठी पाठवू शकतात. आताच आपण बघितलं की धनविधेयक राष्ट्रपतींच्या पूर्वसंमतीने लोकसभेमध्ये मांडलेलं असल्यामुळे राष्ट्रपती दोन्ही सभागृहांनी पारित केल्यानंतर परत त्या ठिकाणी संसदेकडे पुनर्विचारार्थ पाठवत नाहीत, त्यामुळे हा ऑप्शन चुकलेला आहे. ऑप्शन त्या ठिकाणी चुकीचा आहे, बरोबर. त्या ठिकाणी बी कुठे, त्याला कट करा, बी तर ह्या ऑप्शन एकच उरलेला आहे, पर्याय क्रमांक 3. शेवटचा पण वाचूया, संसदेने सर्वसाधारण विधेयक पुन्हा मंजूर केल्यास राष्ट्रपतींना विधेयकाला मंजुरी द्यावी लागते. मी तुम्हाला आता सांगितलं कलम 111 अंतर्गत जर राष्ट्रपतींनी पुनर्विचारार्थ पाठवलं आणि संसदेने परत पारित केलं तर राष्ट्रपतींना त्या ठिकाणी संमत देणं, त्या ठिकाणी मंजुरी द्यावीच लागते. म्हणजे याचं उत्तर काय, ऑप्शन क्रमांक ए आणि सी. Thank you.